मुंबई शहर, लाखोंची गर्दी, आवाजाचा कोलाहल आणि त्या गर्दीतून उठणारा एकच आवाज, आम्हाला न्याय द्या. गेल्या 3 दिवसांपासून आझाद मैदानावर हजारो मराठा बांधव जमा झाले आहेत. गावागावातून, तालुक्याच्या पाड्यापाड्यातून तरुण तरुणी, शेतकरी, कामगार, विद्यार्थी सगळेच आले आहेत. त्यांच्या डोळ्यात आशा आहे, पण चेहऱ्यावर संघर्षाची जखम दिसते. हातात भगवे झेंडे, कपाळावर कुंकवाचा टिळा आणि गळ्यात जय भवानी जय शिवरायाचे घोष. कारण प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, प्रश्न आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांच्या भवितव्याचा. तिथेच मैदानाच्या मध्यभागी एक कृशकाय पण निर्धाराने पेटलेला चेहरा बसलेला आहे. तो म्हणजे Manoj Jarange Patil, एका शेतकऱ्याचा मुलगा, पण आज संपूर्ण समाजासाठी लढणारा नेता ठरला. त्यांनी आपल्या भाषणात ठाम शब्दात सांगितलं होतं, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही मी पाणीही पिणार नाही. मग हा जीव गेला तरी चालेल. माझ्या समाजाला न्याय नाही मिळाला तर माझं जीवन इथेच संपेल. मग माझ्या मृत्यूनंतर सरकारला लाज वाटली तरीही चालेल, पण मराठा समाजाच्या लेकरांना हक्क हा मिळालाच पाहिजे. त्यांच्या या शब्दांनी त्या गर्दीत खळबळ उडाली. स्त्रियांच्या डोळ्यांत पाणी आलं, तरुणांच्या डोळ्यात क्रांतीची ठिणगी चमकली. एक वयोवृद्ध शेतकरी पुढे येऊन म्हणाला, जरांगे साहेब, आमच्या लेकरांचं भविष्य तुमच्यावर आहे. आम्ही तुम्हाला एकटं सोडणार नाही. तिथंच मंत्रालयाच्या काचांच्या इमारतीत मात्र वेगळंच चित्र चालू होतं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कायदा तज्ज्ञ आणि वरिष्ठ अधिकारी गोल मेजावर बसले होते. कायद्यांचे ढीग, कायद्याचे कलम, सुप्रीम कोर्टाच्या मर्यादा या सगळ्यांतून मार्ग काढणं कठीण होतं. आरक्षण द्यायचं आहे, पण 50% मर्यादापलीकडे कसं जाणार, हा प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यात होता. फडणवीस म्हणाले, आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसूनच आरक्षण द्यावं लागेल, अन्यथा पुन्हा कोर्टात धडक बसेल. याचवेळी ओबीसी संघटना रस्त्यावर उतरल्या. त्यांच्या घोषणांनी वातावरण अधिक तापलं. मराठ्यांना ओबीसीमध्ये घालू नका, आमच्या हक्कावर गदा आणू नका, असा त्यांचा सूर होता. नागपूर, पुणे आणि अगदी मुंबईतही ओबीसी जनमोर्चा निदर्शन करत होते.
समाज विरुद्ध समाज अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली. या सगळ्या संघर्षात गावातील एका मुलीची कथा खूप काही सांगून जात होती. कोल्हापूरच्या एका लहानशा खेड्यात राहणारी स्वाती डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहत होती. ती दिवस रात्र अभ्यास करत होती, पण तिच्या कॉलेजच्या नोटीसमध्ये लिहिलं होतं, मराठा आरक्षणाचा निकाल प्रलंबित आहे, प्रवेश प्रक्रिया कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून असेल. त्या क्षणीच तिचं हृदय तुटलं. ती आईला म्हणाली, आई, जर आपल्याला आरक्षण मिळालं नाही तर माझं स्वप्न तुटून जाईल. आई डोळ्यांतून अश्रू पुसत म्हणाली, बाळा, निराश होऊ नकोस. जरांगे साहेब लढत आहेत. आपला हक्क आपण नक्की मिळवू. एकच स्वाती असं स्वप्न पाहत नसते. हजारो शेतकऱ्यांचे मुलं ही स्वप्न पाहत असतात. पण मराठा असल्यानं, इतका सारा पैसा भरायचा असल्यानं ते आपलं स्वप्न मागे टाकतात आणि साधं सरळ शिक्षण घेतात. का तर फक्त आणि फक्त मराठा आहे म्हणून पूर्ण फी. या घटना तुमच्या माझ्या सारख्यांसोबत घडलेल्या आहेत. त्यामुळे त्या स्वप्नांना आता तर आपण पूर्ण करू शकणार नाही, पण आपल्या मुलाबाळांसाठी आपण नक्कीच लढू शकतो. दरम्यान आता आझाद मैदानावर दिवसेंदिवस लोकांची गर्दी वाढत आहे. जरांगे साहेब हे उपोषणावर बसले आहेत. त्यांनी पाणी सोडून दिलं होतं. लोकांच्या मनात भीती दाटली होती, जर त्यांना काही झालं तर आंदोलनाचं काय? पण जरांगे दादा म्हणाले, हा जीव समाजासाठी आहे. सरकार जागं होईपर्यंत मी थांबणार नाही. तसेच पत्रकार मैदानात गर्दी करून रोज बातम्या देत आहेत. एका वृत्तवाहिनीवरून वार्ताहर ओरडून ओरडून सांगत होता, manoj jarange यांची तब्येत खालावत आहे, पण ते आंदोलन मागे घेणार नाहीत. सरकारवर प्रचंड दबाव वाढला आहे. रात्रीच्या वेळी मैदानावर दिव्यांच्या उजेडात लोक भजनं गात होते, तर काही जण घोषणाबाजी करत होते. कुणी हातात संविधानाचं पुस्तक धरून आम्हाला हक्क पाहिजे म्हणत होते. या सगळ्या वातावरणात समाजाची एकजूट दिसत होती. शेवटी सरकारनं पुन्हा एकदा मंत्रिमंडळ बैठक बोलावली. सर्व मंत्री, अधिकारी, कायदा तज्ज्ञ बसले. आपल्याला high court, supreme court, gazettes, Shinde panel यांचा आधार घेऊन मार्ग काढावा लागेल असा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री म्हणाले, आंदोलन शमवण्यासाठी लोकांना विश्वास द्यायला हवा की सरकार त्यांच्या सोबत आहे.
ही बातमी मैदानावर पोहोचली. लोकांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण दिसू लागला. उपोषणाचा चौथा दिवस उजेडला. जरांगे यांनी पाणीही सोडलं होतं, त्यामुळे त्यांची तब्येत खालावत होती. पण त्यांचा आवाज अजूनही ठाम आहे. माझं जीवन फक्त समाजासाठी आहे. आरक्षणाशिवाय मी आता इथून उठणार नाही. जरांगे यांनाही लोकांनी विनंती केली, साहेब, तुमचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तुम्हीच आमचे आधार आहात. पण त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, माझं आयुष्य माझ्या या समाजाला अर्पण आहे. गावोगावी ही घटना पोहोचलेली आहे. शेतकरी, विद्यार्थ्यांचे पालक, महिला मंडळ सगळ्यांनी एकच बोललं, आपल्याला न्याय हा मिळायलाच पाहिजे. ही लढाई आझाद मैदानावर आजही सुरू आहे. कोर्टाचा निकाल बाकी आहे, पण या संघर्षानं एक गोष्ट स्पष्ट केली, मराठा समाज एकत्र आला तर कोणताही अन्याय सहन करणार नाही. खरं तर मराठा आरक्षण ही फक्त राजकीय गोष्ट नाही, ही लाखो कुटुंबांच्या भवितव्याची लढाई आहे. संघर्ष दीर्घ असतो, कायद्याच्या चौकटीत अडथळे असतात, पण जर समाज एकदिलानं, शांततेनं आणि एकतेनं लढला तर न्याय हा मिळतोच. आरक्षणाचा निर्णय कधी लागेल हे काळ ठरवेल, पण या आंदोलनाने इतिहासात एक नवा अध्याय लिहिला आहे, हक्कासाठी शांततेनं लढण्याचा आणि एकतेनं पुढे जाण्याचा. बाकी तुम्हाला जरांगे पाटील दादांबद्दल काय वाटतं? त्यांच्याबद्दल तुमच्या भावना नक्कीच तुमच्या शब्दात खाली कॉमेंटमध्ये मांडा. आपल्याला आरक्षण हे मिळायलाच हवं आणि मिळेल असा पॉझिटिव्ह विचार नक्कीच करा. धन्यवाद.